बघा आता एक पकडून टाकला खाली. या सीझनमधली पहिली कैरी. असं आहे हे राजचं काजू झाड. येऊया आता एक महिन्यामध्ये भेटतील खायला काजू. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एव्हरीथिंग एटच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर माझ्या मागे पाहू शकता, राज आता काढतोय फणस. त्याच्या हातात बघा फणस. म्हणजे हे फणस बारीक आहेत आणि ह्याची फक्त आपण भाजी करू शकतो, हे काय खायचे नाही आहेत. आणि मग अशी आम्ही मस्तपैकी जाऊन राज झाडावर चढला होता आणि झाडावर चढून त्यांनी कैऱ्या काढलेल्या आहेत. तर तुम्हाला दाखवतो त्या कशा काढल्या त्यांनी चढून. तर व्हिडिओ बघा. तर चला व्हिडिओ सुरू करू. तर चाललो आम्ही आता कैऱ्या काढायला. राजकडं आलोय तर कैऱ्या काढल्याशिवाय जाणारच नाही. आता घेऊन चाललाय कुठल्या तरी जागेवरती. दर टायमाला नवीन नवीन जागा असते. सो बघा असा मस्तपैकी आता चाललोय जंगलातून. बघतो कुठं आंबे भेटतात का, आणि भेटले तर तिथं राज चढणारे झाडावरती फटाफट फटाफट कैऱ्या काढणार. दाखवतो तुम्हाला. हे बघा फणसाचं झाड आलेत बघा फणस किती. पुढे एक आहे. हे बघा आंब्याचं झाड. बघा आता राज चढणार आहे झाडावरती, आंब्याच्या झाडावर. बघा आता असं पटापट चढल. आणि हे बघा किती लागले बघा कैऱ्या. पिकलेल्या आहेत अजून कैऱ्या आहेत, तर पटापट करणार आहे आपण.
बघा, आता एक पकडून टाकला आणि खाली. आता फटाफट जेवढे हाताला दिसतात तेवढे काढल तो. आता पिशवी, मग आता फटाफट दादा पिशवीमध्ये भरल कैऱ्या. बघा आता पटापट आता राजनी कैऱ्या जमवायला सुरुवात केली आहे फटाफट. बघा, पटापट आता राजनी आहे ना कैऱ्या काढलेल्या आहेत. 15-20 तर कैऱ्या का जमून झाल्यात आपल्या. आणि बघा, असं गावाला आलो ना, असं मस्तपैकी राज नेहमीप्रमाणे आपल्याला कुठं ना कुठं तरी घेऊन जातो असं आंब्याच्या झाडावरती आणि मस्तपैकी आपण कैऱ्या काढतो. आता सीझन कैऱ्यांचा आहे, आंबे काय पिकले नाही, त्यामुळे आता कैऱ्याच खाऊया आता या टायमाला आणि परत 2 महिन्यानंतर आपण येऊया आंबे खायला. बघा, या सीझनमधली पहिली कैरी आणि हा आहे, तिथं चढलाय तो राज. तो कैऱ्या तोडतोय फटाफट. आता कैऱ्या तोडणार आहे आणि आपण घरी गेल्यानंतर मस्तपैकी या कैरीला तिखट मीठ लावून खाणार आहे. चलो, तर बघा आता पटापट राज
काय गेली नाही. तो गेला संजय.
उतरलाय खाली.
उचलायचं हे ते म्हणला, मला नाही जमणार. नाही होईल.
10-15 मिनिटातच त्यांनी अर्धी पिशवी कैऱ्या जमवल्यात.
नाही नाही, बबलू
तर बघता आता मस्तपैकी कैऱ्या आमच्या काढून झालेल्या आहेत आणि चाललो आता. राज बोलला की फणस पण काढायला जाऊया, बघूया भेटतात का आपल्याला फणस. मग आता तर बघा, यामध्ये फणससुद्धा आहे आणि कैऱ्यासुद्धा आहेत. दादाकडे पण बघा एक फणस आहे आणि आता आमचं काढून झालेलं आहे, तर आम्ही आता निघतोय घरी जायला. चलो. आणि हे बघा, हे काजूचं झाड आहे आणि आता काजूला आहे ना मस्तपैकी आता म्हणजे आता हे फुलं आली आहेत. आता थोड्याच दिवसात काजूसुद्धा भेटणार आहे आपल्याला खायला. बघा, आणि हा बघा इथे काजू दिसतोय. असा असतो काजू. आता हा अजून पिकला नाहीये.
हे काजू आले काय रे राज?
हे बघा, अशी असते काजूची बी. आणि करवंद बघा, करवंद सुद्धा आता पिकतील, एक पुढच्या महिन्यामध्ये पिकतील. आता आहेत कच्ची आहेत आणि करवंदाची चटणी पण टेस्टी लागते खूप. बघा आता असा असतो काजूच्या बिया. बघा, अजून ह्या पीक म्हणजे मोठ्या नाही झाल्यात. हे बघा, हे बघा किती आल्यात. आणि ह्या राज आपलं राजचं झाड आहे, हे त्यांचंच आहे. बघा किती आहेत, जबरदस्त. हे थोड्या मोठ्या मोठ्या आहेत राज, पाहू शकता किती आल्यात. काजूचं झाड. हा. हे रात पण नसतील ना? हे रात पण नसतील. असं आहे हे राजचं काजू झाड. येऊया आता एक महिन्यामध्ये भेटतील खायला काजू. आणि बघा घरासमोरच मस्तपैकी असं पपयांचं झाड आहे. बघा किती मोठ्या पपया लागल्या तिथं. तर मित्रांनो, आत्ता तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आज आपण वरती जाऊन मस्तपैकी कैऱ्या, फणस वगैरे काढले आणि तुम्हाला काजूचं झाड दाखवलं, काजूचं झाड कसं असतं आणि काजूच्या बिया दाखवल्या तुम्हाला. आता काजूच्या बिया छोट्या होत्या, म्हणजे अजून मोठ्या नाही झालेल्या आहेत, आता त्या पण काढल्या असतात आपण. पण आता आपण पुढच्या महिन्यात परत येऊ आणि तुम्हाला दाखवतो काजू पिकल्यानंतर कसं दिसतो. तर व्हिडिओ आवडला असेल हा तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चला आता भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye. तर बघा आता हिच्या हातामध्ये दिले कैरी आणि आता हिला बोललोय या वर्षाची पहिली कैरी खायची आपल्याला तिखट मीठ लावून.
मस्तपैकी कट कर आणि तिखट मीठ लाव. तर मग आता धुवून मस्तपैकी आता हे तिखट मीठ लावून कैरी देणार आहे आणि आपण टेस्ट करून या वर्षाची पहिली कैरी खाणार आहे. तर मग आता वर्षाची पहिली कैरी, कोकणात आलो आणि कैरी नाही खाल्ली असं होत नाही. तर बघा, वा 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 वा. आता मस्तपैकी कैऱ्याचे असे पाक करणार आहे छोटे छोटे आणि तिखट मीठ लावून सगळ्यांना खायला मिळणार आहे कैरी. <laughs> खुश झाली बघा कैरी बघून. तर बघा आता मस्तपैकी तिखट आणि मीठ टाकलंय. तिखट थोडंसं अजून टाक, मला असं वाटतंय.
नको, लई तिखट आहे.
थोडंसं तिखट टाकलंस ना की मस्त लागेल.
हळद टाकायची. थोडं मुरू देत ना, मग भारी लागेल अजून.
बघा मस्तपैकी आता कैरीला लावलं आहे तिखट मीठ हळद आणि आता टेस्ट करून सांगणार तुम्हाला. सो बघा, तर या मित्रांनो वर्षाची पहिली कैरी खायला. टेस्ट करून सांगतो तुम्हाला कशी लागते. एक नंबर. आणि कोकणात आलो तर पहिली कैरी खाल्लेली आहे आता बघा मस्तपैकी. आता परत येऊ आपण आता पुढच्या महिन्यामध्ये आणि आपल्याला आंबे वगैरे बघायचे आहेत, काजू वगैरे पण काढायचे आहेत. तर हा व्हिडिओ आता इथंच थांबवतो आणि आता चला भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.